काय मी डॉक्टर संपदा यांच्या आई वडिलांशी त्यांचे जे बंधू डॉक्टर आहेत त्यांची भेट घेतली खरं त्यांच्या ज्या काही तक्रारी आणि व्यथा आहेत त्याच्यावर सत्ताधारी म्हणून किंवा जो काही पोलिसांचा तपास योग्य व्हायला पाहिजे त्यांचं मत होतं की जो काही तपास आहे तिथं ते ते कुठेतरी त्यांना ते संशयाची दुरी आहे आणि तिनी म्हणजे डॉक्टर संपदानी जे, संपदा जे काही मरण्याच्या आधी तक्रारी अर्ज सुद्धा दिले होते त्यातले तपास अधिकारी तिथे नकोय तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या कायदेशीरच्या तपासाच्या बाबी आहेत या, या स्वतः मी माननीय अजितदादांच्या कानावर घालणारच आहेत आणि ऑलरेडी तुमच्या माध्यमातून त्या सगळ्या गेलेल्या आहेतच त्यांच्या सांगण्यानुसारच इथे आज कुटुंबाची भेट घ्यायला आलो होतो एक लक्षात घ्या घटना दुर्दैवी आहे आम्ही लेख तर परत आणू शकू ना शकू शकत नाही परंतु तिला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातन तिच्या घरच्यांना जे जे संशय आहेत ते सगळे संशय एक सरकार म्हणून यंत्रणेच्या ह्याच्यातनं ती खात्री देण्यासाठी आम्ही इथे आलेलो मी इथे मी आलेली आहे मुळामध्ये का शब्द नाही आहेत की एक ग्रामीण भागातनं डॉक्टर मुलगी तयार होते आणि ती अचानकपणे असं जात म्हणल्यानंतर त्या या आई वडिलांच्या समोर दुःखाचा एवढा डोंगर आहे नाही आम्ही शब्दातन ना भरून काढू शकत तरी त्याच्यावर थोडासा आधाराची फुंकर म्हणून एक की नाही तुमच्या तुम्हाला जशा पद्धतीने तपास पाहिजे आहे किंवा ते जसे शंका व्यक्त करतात तसा तपासात कुठल्या त्रुटी राहता कामा नये आणि त्या तपास त्या पद्धतीने योग्य दिशेने होऊन गुन्हेगारांना शिक्षा होईल याची पूर्णपणे आम्ही का आमच्या सरकारमध्ये असल्यामुळे त्याची त्यांना मी खात्री दिलेली आहे रुपालताई चाकणकर यांनी महिला आयोगाच्या अध्यक्ष यांनी प्रेस घेतली आणि पीडित कुटुंबाकडं बाजू मांडता त्यांनी गुन्हेगाराची बाजू मांडली याच याच्यावरती देखील रोष व्यक्त होत आहे ताई याच्यावरती काय ऍक्शन घ्यायला आपण याच्यावरती महाराष्ट्रातनं लोकांचा तर रोष व्यक्त होतोय एक स्त्री म्हणून माझाही रोष आहे परंतु एक लक्षात घ्या रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांचं मत किंवा तो निर्णय म्हणजे तो पक्षाचा मत होऊ शकत नाही मुळामध्ये त्यांनी पीडिताच्या बाबतीतल्या जी काही प्रेस घेतली ती प्रेस एसपींनी घ्यायला पाहिजे होती आणि आयोगांनी कुटुंबाच्या लोकांना भेटून खर सातवनाचा विषय होता आणि तपास योग्य दिशेने चालेल बघण्याचा होता असो त्यांच्या आयोगाकडनं जी काही चूक झालेली आहे त्याच्यावर सुद्धा जर चूक झाली म्हणल्यानंतर ते संविधानिक पदे त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल आणि याच आई वडिलांच्या आणि या भावाच्या ज्या भावना आहेत तक्रारी आहेत आहे तशा अजितदा आणि त्याच्यावर अंमलबजावणी करणं हे माझं काम आहे पालकमंत्री आहेत घडून आठ ते दहा दिवस झालेत परंतु अद्याप पर्यंत या संदर्भात कुठलीही त्यांनी इथे येऊन माहिती घेतली नाही किंवा या संदर्भात कुठलंही मत व्यक्त केलेलं नाही तुम्ही आज इथे या ठिकाणी आलाय तुमचा काही संपर्क का झालाय मला पाठवलं आहे ते मी अजितदादांच्या पक्षाची प्रवक्ते आहे आणि जे काम पक्षातल्या प्रतिनिधित्व किंवा प्रवक्त्यांनी करायला पाहिजे त्यांनी मला सांगितलं की तिथे त्या दादा पालकमंत्री दादा इथं येणार त्यांना भेटणार त्याच्यामध्ये दुमतच नाहीये परंतु ज्या या मुलीच्या ह्याच्यातनं ज्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनी असुरक्षित वाटत आहेत ग्रामीण भागातल्या मुलांना घरच्यांना की आता मुलगी कशी परत पाठवायची अनेकांनी मुलगी परत बोलवली तर त्यासाठी दादांनी सांगितलं की तिथे त्यांच्या घरातल्या काय अडचणी आहेत काय त्यांना त्यांचं म्हणणं आहे तेवढं प्राथमिक याच्यावर एक महिला म्हणून ते आहे आणि दादा दादा मी तुम्हाला सांगते की लाडक्या बहिणींच्या सक्षमेसाठी सुरक्षित खरंच खूप संवेदनशील आहे आणि ते पालकमंत्री आहेत ते तुम्ही तुम्ही तर त्यांच्याशी माझ्यापेक्षा तुमचं जास्त बीडमध्ये प्रत्येक वन टू वन आणि त्याच्यामध्ये होतं त्यामुळे ते इथेही येणार येतील आणि कुटुंबाशी बोलणार नाही मग एक लक्षात घ्या कायदेशीर जी काही प्रोसिजर तो मी आतही आत्ता सांगितलं की मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ तुमच्या माध्यमातून चुक, चुकीचं घडत असेल तर ते आमच्या निदर्शातून आम्ही ते चुकीचं घडणार नाही या गोष्टीकडे लक्ष देतो परंतु ही प्रोसिजर किंवा या गोष्टी होत असताना मुख्यमंत्र्यांच्या वरती मुख्य उपमुख्यमंत्र्यांच्या वरती मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री तिथे येऊन गेलेले आहेत आता पालकमंत्र्यांच्या वरती सुद्धा वरचं जर पद म्हणलं तर मुख्यमंत्र्यांचं आहे आणि मुख्यमंत्री तिथं पोहोचलेले आहेत आता तिथंच ते जरा थोडी गडबड झाल्यामुळे मग उपमुख्यमंत्री अजितदादांना रिंगणात उतरावंच लागेल ना कारण का अजितदादा जनते हे जनतेचे नेते आहेत जनतेचे लोकप्रतिनिधी आहेत त्याच्यामुळे उशीर कुठे काही उशीर म्हणण्यापेक्षा त्याला कशा पद्धतीने न्याय द्यायचा आहे आणि कशी यंत्रणा हलवायची त्याचं तर हे आहे म्हणजे मी जरी सत्ताधारी मध्ये असेल तरी मी वकील आहे मला माहिती ना एसपीना काय काय मी डिबेटलाच मला वाटतं न सांगितलं एस कळत नव्हतं आयोगाला नाही कळत एस पीला कळत नाही की ही जी काही प्रेस आहे ही पोलिसांनी घेतली पाहिजे पोलीस म्हणजे मी वकील आहे मी सुद्धा कोर्टातलं आर्ग्युमेंट तुमच्या समोर सांगू सांगू शकत नाही त्याच पद्धतीने थोडस नाही थोडस नाही म्हणता येणार या हे प्रकरण चिघळलं तर ते आयोगाच्या चुकीच्या मुळे परंतु त्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशीच ते मत नाही त्याच्यामुळे आयोगाचं ते मत आहे आणि आयोगाचा अधिकारी किंवा अध्यक्ष चुकले त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करणार